माझ्या आयुष्या झालं करू का नमस्कार मा, मी आज पहिल्यांदाच मतदान केलं आहे आणि मला मतदान करून खूप छान वाटलं आणि आपल्या आपल्याला एक असं अधिकार मिळतो की आपण मतदान करतोय म्हणून आणि जे पुढच्या घडामोडीसाठी जे योग्य वाटेल त्यालाच आपण मतदान करतो आणि आणि सगळ्यांनीच आपला अधिकार मिळावा आपण स्वतःचा अधिकार मिळवून घ्यावा म्हणून सगळ्यांनी मतदान करणं खूप आवश्यक आहे आणि सगळ्यांनी मतदान केलेच पाहिजे आणि योग्य त्या बरोबर त्या व्यक्तीला मतदान करणे गरजेचे कर माझे नाव दिशा रोहित शहा शेवटी जाय का देऊन सगळं कमत्या केलं एक्साइटमेंट खूप जास्त होती माझी आणि मी लोकशाहीमध्ये वाटा घेतला की माझ्या मताला पण काहीतरी महत्त्व आहे हे मला आज जाणवलेलं आहे आणि पुढे मी या सगळ्या कार्यांमध्ये सहभाग घेत राहील आणि ही, ही एक्साइटमेंट खरं सांगू शकत नाही तर दुसऱ्यांना हेच आवाहन करणार की आपल्या ज्या मताला जी किंमत आहे ती त्यापेक्षा जास्त कशालाच किंमत आहे म्हणून योग्य ठिकाणी योग्य आणि या वाटचालीला सहभाग नाव माझं अनुराधा गणेश नाईक हो आज मी पहिल्यांदा मतदान केलं आणि मला वोटिंग करून खूप छान वाटलं आणि लोकशाहीच्या याच्यामध्ये सहभाग घेऊन मला आनंद वाटतं हो इथून पुढे दरवर्षी मतदान करणार तुझ्यासारख्या मुलींना काय आवाहन आपला हक्क मिळवा आणि सगळ्यांना मतदान करा म्हणजे असं सांग नाव देवी राजेश दीपक